गदे नाही का आमचे नाही का गेले बेटा आता आता आम्ही का करायचं काय नाही आम्हाला काही उपाय नाही आम्ही फार करून जाऊन हिंडू हिंडू परेशान झालो हा जाऊन हिंडून हिंडून आले पण का आता किती चक्र टाकायचं एसपी कड बी चक्र टाकतात चार बारा झाला पाच बारा झाला तिथून निघल्या अनेक पोलीस ठाण्याला हिंडायचंच काम रोज उठून रोज उठून सकाळ उठायचं संध्याकाळी जायचं सकाळ नाही तर संध्याकाळी जायचं आज ये उद्या ये आज ये उद्या ये म्हणत तर आता आमचा उपाय काय आहे आम्हाला खायचं काही हेच नाही कोणाकडे जावं काय नाही काय खावा काय नाही आम्ही हा धंदा नाही वावरात का कोणी मजुरीला बोलवत नाही आता का पाण्यात झड्यामध्ये हा कापचं फुटले नाही काही नाही मग का मजुरी करून खा आमच्या गाडवा गेल्या ना तरा गदे चोरीला गेले आमचे घरासमोर बांधलेले होते तिथून सोडून कधी नेले माहितच नाही रात्री आम्हाला विजयवाडाला गेले होते एकवीस हजार रुपये लागले तिथून परत वापस आले मग पोलीसवाले म्हणले का परत आपण इथून कारवाई करू गडचांदूर ठाण्यातून मग गडचांदूर ठाण्यातून आले ते एस पी साहेबाकडे गेले तिथून मग इथं परत आल्यानंतर त्याने म्हणते का गणपती उठू द्या गणपती झाल्यानंतर आपण आणू आरोपीला जाऊन चोरायला पकडून आणू मंचिराला एक आपला रवी आहे रवी रवीला बोलवतो म्हणून सांगितले तीन तारखेला तीन तारखेला बोलवतो म्हणलं तर तिथं काही पत्ताच नाही त्याचा मग तीन तारीख झालं सगळं झालं मग तिप्पा नावाचा पुल आपला चोर आहे ते त्याला बी पकडून आणतो म्हणे नागे सायगडच्या अंदर्मनी त्याला बी आणत नाही आहे मग इथं आदिलाबाद मध्ये एक आहे ते तर ते त्याला बी वंकटेश असं नावाचा आहे चोर त्याला बी पकडून आणतो म्हणून सांगितले त्याचा बी काही पत्ता नाही आहे एका लाखापर्यंत आमचा गदा आहे त्याचा काही आता व्यवसाय आमचा रोजचा म्हणलं तर पाचशे रुपयाचा धंदा आहे पाचशे ते हजार रुपयाचा त्याचा काही निर्णय काही मध्ये नाही लावत आहे सरकारी गदे आहे हे जर्सी गदे तिथून युपी मधून आणलेले गदे आहे पर्यटन खूप चालू आहे का का आणि काय नाही आता युपीतून गदे आणलेले आहे ते ते इथे धंदा करासाठी काहीतरी आपण वाचासाठी धंदा करून वाचू म्हणून आणलेले आहे ते इथे लोक ते आमचेच लोक लक्ष ठेवले त्याच्या त्याच्यावर ते, ते, ते लक्ष ठेवून चोरीला नेले आहे गदे इथून आमचं मागणी एवढंच आहे का आम्हाला काही आमचा निर्णय लावून द्यावा गरीब लोक आहे मी आमचं त्याच्याशिवाय काही वाचनच नाही ना तर त्या गदेचं आमचा काही निर्णय नाही लावले तर आमचं आम्हाला मरून जायचंच पर्याय नाही मरून गेलं तर काही आम्हाला औषध तरी पिऊन मरा लागन नाहीतरी काही आत्महत्या करा लागन, पण काहीतरी करावं लागेल आमच्या मुलं बाळा आम्ही कसं पोसावा